नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर उद्या मौजे विंग ह्या मैदानात एक दुसा एक बैल ह्या मैदानात पळताना दिसेल. मग तिथे पैरा कोणासोबत असणार आहे हे देखील या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम पंचम हिंदकेसरी सर्जाबद्दल तुम्हाला माहितीच आहे. काल गुरसाले मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जाने एक नंबर केला, कमबॅक केला. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता किती दिवस आरामावर असणार आहे? तर माझ्या माहितीनुसार आपला पंचम हिंदकेसरी सर्जा सध्या 8 ते 10 दिवस आरामावर असणार आहे. म्हणजेच आपल्याला 28, 29 किंवा त्याच्यानंतरच्या मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा दिसणार आहे. पण एवढं कन्फर्म की 28 तारखेपर्यंत आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आरामावर असणार आहे. त्याच्यानंतर जो मोठा मैदान असेल ओपनचा, त्या मैदानात 28 तारखेनंतर आपला सर्जा पलताना दिसेल. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला लाडका बकासूर, त्याचा पैरा कोणासोबत? तर वार रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी एक दुसा एक बैल असं दक्षिण कराड केसरीचं मैदान होत आहे. येथे प्रथम क्रमांकाला 71,000 रुपये, द्वितीय 41 आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, हे एक दुसा एक बैल असं मैदान असल्यामुळे बकासूरचा पैरा दुसा बैलच आहे. तर मित्रांनो, फक्त मला हिंट मिळाली आहे, पैरा ही तिकडचा लोकलच आहे. पैरा असा आहे मित्रांनो, पाटण तालुक्यातील दुसा बैल आणि बकासूर ही जोडी उद्याच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तिथला लोकलच बैल, मौजे विंग म्हणजे पाटण तालुक्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. त्या किलोमीटरच्या अंतरात दुसा बैल आहे लोकलच, त्यासोबतच बकासूरचा पैरा झालेला आहे. मित्रांनो, नक्की नाव समजल्यावर मी नक्की व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.